जाय बघ ते आत आत बघ तिथं ऐका. मी आणले तर ॲटम बॉम्ब फोडायला इकडं सुतळी बॉम्ब. बाबा बघत आहेत तिथं डुक्कर, याच्यात डुक्कर घुसलंय. रात्रीपासून त्यांनी धिंगाणा लावलाय. हे बघ कसं धिंगाणा केला इथं, सगळी माती रोटा मारलाय जास्त. हे बघा काय करावं आता या डुकराचं, काय नाही बाबा. इथं बॉम्बच फोडतो आता मी, इथं देतो सोडून बॉम्ब. नाही दोन कुठं गेलंय कुठं नाही. आपले कुत्रेच पळत येत असं तर आहे, कुत्रे बी येतात. काय बाबा चला बघू. मला ना आजीला जायचंय नगरला आज. आजीला दवाखान्यात न्यायचंय, आजीच कंबर दुखतं त्याच्यामुळं. हे बघ कसं धिंगाणा आहे भो सगळा, लयच वाट लावली डुकरांनी. इकडं आवाज आला का आता? अरे त्यांच्या आधी आपले कुत्रेच पळत येत, तर काय करावं काय नाही. हा
तिथंच बसले गेलं.
काय माहिती आता. खा आता मस्त मजा करा. तापलं का पाणी मम्मी? लगेच करतो मी आता आंघोळ. येतो जाऊन नगरला. 11 वाजता डॉक्टरांनी बोलवले. 11 म्हणता म्हणता 1:30 वाजून. दादा ते गवत कापायला चालू करायचं आजी. ते तिकडचं ऊस निघलं की इकडं तकलीफ देणार ते आपल्याला. ओ बाबा
कोण घेत नाही काय नाही.
हे बघा, हे आठवण मग तुम्ही नका वाजू, फुटाय जवळच हे वाजा. हे काय मम्मीला ते आताच माझ्या कानापाशी वाजलाय, मी जात धादरल्यावानी झालोय चांगला.
मम्मी येईल ना वाजायला.
तुम्ही जाणार आहे.
चला भाऊ आता निघालोय आजी मी नगरला. चला आता नगरला डायरेक्ट दवाखान्यात भेटू आपण. उशीर झालाय थोडा, 9 वाजलेत निघायलाच. 11 वाजता डॉक्टरांकडे जायचंय, तिथं वेळ लागेल आता. चलो
9 वाजले काय लगे?
मग 9 वाजलेत. पुढं काहीतरी आडवं झालंय. ट्रॅक्टर आता ऊसाचे ट्रॅक्टर आणि ते कच्चा रोड झालाय भो, आता फक्त पक्का करायचा आहे. अरे देवा काय झालंय गाड्या,
इथंच थांब.
ट्रॅक्टर आणि ते हे झालेत. ट्रॅक्टर मुळे गुतले ते, ट्रक गुतली. ते काय मोठं मशीन आहे.
होय ना.
इथून जाईन का आपली गाडी?
नको नको.
बघू ना.
नाही नाही जायची दादा, नाही जायची.
जाती जाती जाती.
नाही जायची दादा, नाही जायची. तिकडून टेक.
हे देवा, नाहीये म्हणते ते.
काय?
जागाच नाहीये. अरे यार, पाथर्डी. हा. किती लांब आहे तिकडं? हा वरती जाईन ना, ST वरती जाईन ना. किती लांब आहे इकडं असं? किती लांब आहे?
हे जवळ आहे एवढंच.
हा.
जवळच बॅग आहे, पण ते निघत नाहीत ना. ती ट्रक जर हल्ली का, निघली का, मग निघून जाईल.
हा हा हा. अरे देवा,
त्याच्यापेक्षा पातळीला गेलेलं परवडून.
अरे देवा,
तिथं वळण वाटतंय गाडीत.
काय बाबा लफडच झालंय हे. निघू राहिलेत बरं का, बघू तरी बी थोडा वेळ वाट बघू ना. आता ST निघायची आता अवघडच आहे. नाही निघणार. बर बर, तिकडं माग बघा बर, मोकळी जागा आहे. निघला भाऊ आत्ता शिक जाम.
थांब, ते ट्रॅक्टर जाऊन.
ओके, ट्रक निघली ती मग ओके काम झालं. किती घे काय माहिती अजून पुढं बघू. बघा ही गर्दी. अय रोड रोलर थांब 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 भाऊ, थांब अय, थांब अय भाऊ, अय भाऊ, अय भाऊ, थांब थांब, दम खाय दम खाय, आम्हाला जाऊ दे अय भाऊ. गडी थांबायचंच नाव घ्याय ना. काय मोठं मशीन आहे भाऊ ते.
आपल्याकडे येई नाही नाही.
हा, हे आपल्याकडे बी येणार आहे.
सिमेंट टाकीतात काय?
सिमेंटचा रोड आहे, 1 फुटाचा आहे, मस्त मोठा आहे.
मस्त वळण आहे ना मस्त.
चला निघालो निघालो. बाबा बाबा बाबा, मस्त मोठी रांगी.
कवर रंग आहे.
बापरे, हे संपायचं नावच घ्याय ना. तुला आता हे किती लांब आहे काय माहिती रोड आता ह्यो असा गावठी रोड. ह्यो मस्त आहे राव, पण मस्त झालाय. तो झाला चांगला रोड चालू. गाडी डायरेक्ट 80-100 ला टेकली.
याला म्हणतात रोड. गेले 80च्या पुढं, 90
लय नको वाढ.
आला रोड खराब, स्पीड कमी. <laughs> थोडं स्पीड वाढावं लागलं की रोड खराब येतो. चला भाऊ, आता आलो नगरला, इथं दवाखाना आहे, बघू काय म्हणते डॉक्टर. वजन करा किती भरतंय बघू.
100 रुपये भरले.
हळू धरा धरा धरा. बघा 60 मन बरोबर म्हणलं मी, 60 बरोबर म्हणलं. चला हळूच उतरा. चला आता चला भाऊ, झाला दवाखाना. आता थोड्या वेळाने निघू, घरी जाऊ पहिलं. बापरे, लय व्यायाम सांगितलेत भाऊ आजीला, काय माहिती आजी करतात का नाही. आजी आजी डॉक्टरला बोलूनच देत नव्हते भाऊ. चला बघू, 6 महिन्यांनी, 6 महिन्याची गोळ्या औषध दिलेत, आता 6 महिन्यांनी बोलवलोय परत. चला भाऊ, नगरला आल्या सरशी म्हणलं 17 Pro Max बघून घ्यावा कसा आहे. त्या तिकडे क्रोमामध्ये चाललोय. चला. बाप रे बाप, कुठे तो कॅमेरा? क्वालिटी क्वालिटी भो, 4K 120 FPS. चला बघतो मी, घेऊन टाकू बजेटमध्ये असलं तर. मजाक करतोय बाबा. S25 Ultra कॅमेरे आहेत बहुत जबरदस्त. फोल्ड काय स्लिम आहे राव ह्यो, म्हणजे बोटाहून कमी आहे. फोड बरं ते, फोड बरं याला लवकर. हे बघ, याच्याहून मोठा फोन आहे याच्याहून, एवढा जाड 17 Pro Max एवढा, आणि 25 Ultra एवढा, 25 अल्ट्राच कॅमेरा एवढा, एक डोळ्या एवढा कॅमेरा आहे दिसतं. आणि आत आहे ना, आत एवढं सेन्सर एवढं पिवळं एवढं, तर डगडा आलं ते. तुला म्हणलं अवघड आहे भाऊ. हा ना, हे तुटलं होतं ना, इथूनच कडाड मोडलं होतं.
आता नवीन गाडी
याची नवीन गाडी
तीच आहे.
सगळं तेच आहे ते.
किती?
हे वायरिंग म्हणून महाग आहे ते, 700ला आहे ती.
ये ये.
चला भो, जेवलं का निघायचंय. आजी जेवत्यात आता. हे या कॅमेऱ्याची क्वालिटी बोगस वाटते त्याच्याकडे.
हे बघा हे
कॅमेऱ्याची क्वालिटी बोगस वाटते.
कॅमेरा तो सध्या घेण्याच्या ह्याच्यात
योगी दही तुटलो ते नेमकी ब्रेकच.
आहे. कधी जायचंय तुम्हाला?
काय आता जेवण झालं की निघालो. चला भो, आता आल्या आजी पण, निघू घरी आता. अरे बापरे. चला तर मंडळी, आता आजचा व्हिडिओ बी आता इथंच संपू आपण. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. आजी म्हणून राहिल्या वळून घे गाडी. चला चलो.